गावी पण तू घोरतोस हा. तुझी इथे बुलेट तिकडे फुटफुट फुटफुट बुलेट सोबत फुटफुट.
गार गुर गार गुर.
पडल्या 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 जावं.
नाही काय.
तो माडात पडले हे झालेले बघते जाळ्या लावला तिकडे आता पूर्ण जमिनीत टेकला. बघ बघ बघ.
तुझी बघ सुरमय.
सुरमई रिक्षा सुरमई ते खाव.
खाल्ली दुपारी बस झाली. आता रात्री चिकन. तर आता आम्ही बीचवरून फिरून, अरे बोलू तर मला. आता आम्ही बीचवरून फिरून आलो आणि मस्त फ्रेश झालो आणि सगळ्यांनी आपापली सिटिंग अरेंजमेंट घेतलेली आहे आणि आमची आता संध्याकाळच्या पार्टीला सुरू झाली आहे आणि इथे सगळं सेटअप चाललं आहे. त्यानंतर आम्ही मस्त एन्जॉय करू आजची नाईट आणि असा आमचा आज एक दिवस संपेल सुट्टीचा. आता आम्ही सुरू करतो पार्टी.
Saturday night.
Saturday night. झोपून उठलाय आमच्यासोबत आला नाही.
तर हे तुम्ही घेतलं तर 50 रुपयाला मिळेल.
आणि इथे दुकान मांडलंय.
सर्दीवर रामबाण उपाय.
आणि
हा आमच्याकडे थंडीचा ब्रँड नवीनच आलेला आहे आता 2025 साठी 24 मध्ये यूज करतो.
हा तू काय बोलतोय का?
हा मग. हा, बोल, चाललंय चाललंय हा. अरे.
तर इथे निकू आणि बाळू मस्तपैकी डान्स करत आहे आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. तर हा डान्सचा मी साऊंड बंद केला आहे कारण कॉपीराईट लागतो. तर पूर्ण हा डान्स तुम्हाला बघायचा असेल तर तो मी वेगळा अपलोड करीन, पण तुम्ही पण बघणार तर तुम्हाला खूप मजा येईल. तर अशा प्रकारे यांनी एन्जॉय केलं आणि मग आम्ही प्राईज दिली.
ठेव ठेव ठेव.
निकिता गाडी आणि आशिष गाडीच्या देऊळ गाण्यासाठी 100 रुपये रोख रक्कम भेटलेली आहे.
दादा जोगो लाव, जोगो लाव. जोगो लाव.
अरे गुड मॉर्निंग. उठा रे उठा. बिस्किट बटर नानकटाई उठा रे. नाही काय निक्या, चला उठा.
दर्शन.
असेच झोपा, असेच झोप. आयला परत दुसऱ्याचं किती चादर आहेत आजूबाजूला. परत गेला. तर रात्री मस्तपैकी आम्ही एन्जॉय केलं आणि जेवलो आणि झोपलो. बेसिकली आपली रात्रीची चिकन थाली होती आणि असं मस्तपैकी सकाळ झाली आहे आणि हे धुकं थंड वातावरणमध्ये सकाळी उठल्या उठल्या असं झाडांमध्ये फिरणं, नेचर बघणं खूप भारी वाटतं. आणि मस्तपैकी आली मी बाहेर राऊंड मारायला आणि आता तिथे चाय ठेवली आहे. मस्तपैकी मी गरम गरम चाय पिणार आहे आता, कारण थंडीत सकाळी सकाळी गरम चाय पिण्याची मजा ही वेगळीच असते. आणि हा डायनिंग एरिया आहे, इथेच आम्ही रात्री जेवलो आणि चाय आणि नाश्त्याची सोय सगळी इकडेच आहे.
त्या हिशोबाने आम्हाला सगळ्या सुविधा दिल्या.
Good morning.
Good morning Sonal Ghadi.
आम्ही मस्त चाय प्यायला आलोय, गरम गरम चाय पितोय. अरे मम्मा, ही कसली फुलं ती?
पारिजातकाची.
पारिजातकाची. हे आई, ह्याचं ना दांडा काढून ना केसर सारखं बनवतात असं मी रीलमध्ये बघितलेलं.
पाण्याची बॉटल कुठे?
मस्त वास आहे. हा, वास भारी आहे ग. भारी आहे. पप्पाने बिस्किट आणलंय. अजून नाश्त्याला टाइम आहे. थंडी थोडी हाय, रात्री थंडी नव्हती पण आता आहे ना थोडी. नंतर उशिरा गार वाटलं.
बाळू ये.
ला म्हणजे थंडी आहे.
तिथे गेल्यावर हे नाही हा?
बोला, वाफ येते. हा, ती ती आली आली. थांबा मी. हा, आता घ्या, परत घ्या.
बोलता.
खरे येते.
चहाची.
हा, चहाची.
बुमरँग करायचं.
तुझी मम्मी येते बघू.
मी तर आधीच ज्यांच्या अंगात थंडी असते ना त्यांच्या, कारण तुला already
नाही येत आहे.
आमच्या अंगात गरमी मरणाची.
गरम
चहा प्यायला ना आम्ही भरपूर.
आमच्या नाही ना. आपल्या तिघांच्या नाही ना सोनू.
चहा भरपूर
नाही.
आपलं बॉडी ऑलरेडी गरम आहे. ज्यांची बॉडी थंड आहे त्यांची आहे ना.
तू कर हा. तू कर दा.
नाही देणार.
हा कर. नाही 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 येते.
हा.
मोठा आहे.
नाही, नीट कर, नीट कर.
हळूहळू खा.
रात्री फुकून झोपलेल्यांचे धूर येतो आहे.
हो, पप्पा, पप्पाची वर पण जाते बघा पप्पा.
हा.
अरे, 2 कप चहा प्यायला तरी.
आमची नाही आई, मला ऑफिसमध्ये सगळे कुडकुडतात आणि मी एसीच्या खाली असून मला थंडी लागत नाही.
जरा चाय पिऊन घेतली आम्ही.
राहू दे इथे.
मस्त मम्मीने ना स्वस्तिक बनवलंय बघा.
हा, दिसतो का त्याच्यामध्ये चांगला?
छान वाटतंय.
बघ, मम्मीने बनवलं. बोल आई, मी बनवलं.
हा, मी बनवलंय.
कुठून आणलीस फुलं?
तिकडं जाऊन आणले बाहेर.
इकडे बघ.
वाटलं नाश्ता.
आई लाजते थोडी कॅमेरा.
असं बोलायचं आहे.
असं बोलायचं, हाय करायचं, मला आमच्या व्हिडिओला बघा.
तिथे मस्त प्राजक्ताचं झाड होतं, मग मी फुलं गोळा करून आले. तिकडून आणलं.
लाईक करा, शेअर करा.
लाजली.
बोल ना. अरे बोल ना मम्मा. पुढे.
लाल झाले.
सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, म्हणजे आमच्या व्हिडिओ. आई बोलले की सगळं होतं.
इथं भांडी बघ किती सर दिले.
बोल. आता आम्ही जरा झोपड्यावर जाऊ, झोपड्यावर.
फुलं घे मग.
ताई, तू मला हलव ये.
मी हे घरी जाताना घालणार आहे सोनल.
जरा हलव मला त्याच्या.
हे जाडो.
ए, हे काय आहे? कसं असतं हे?
हे मी घरी जाताना घालणार आहे. असं नाही ते. ते सरळ कर, तिथून तिथून सरळ कर.
आणि मी पडली तर?
नाही पण इथे डोकं ठेव, इथे पाय ठेव, आधी बस इथे.
खाली गेली तर मी?
अरे नाही ग, बस आधी.
माझ्या आधी बसायचं असतं.
आधी बसायचं असतं, आधी पाय नसतात टाकायचे. हा.
आईचं गो
राईट, आता या बाजूला डोकं ठेव.
ए, हे थांबे, जाईल ते खाली.
अरे मी धरलंय. दे फोन हवा तर मी पकडते.
काकांचे 500 रुपये. हा, ए, मी झोपली. जोरात हलवू नको, पडेल.
नाही पडणार, मजबूत आहे. सात सुतळी सुतळीच आहे.
माझे
हा चांगला आहे.
व्हिडिओ. मी फर्स्ट टाइम बसली ह्याच्यात आणि आता मला भीती वाटते कारण हे पडेल म्हणून.
उलट लोटांगण.
खूप साऱ्या इंस्टाग्राम व्हिडिओ वरून भीती वाटते.
हे बघ मंगल, हे बघ.
थांब, फोटो काढते मी जरा दोन तीन.
लागलाय. थोड्या वेळाने नाश्ता करायला जाणार.
हा, आता नुकते आम्ही चाय पिऊन आलो ना आणि
आपण तुमची राणी नाही लागली.
नाही लागत.
जस्ट नाश्ता लागला, जस्ट.
ते मंगल भारी वाटते.
आम्ही असे
चल पप्पांना घे.
ये मंगल, हे ना भारी वाटते.
नाश्त्यावर असे आणि इथे मी, इथे मग पप्पा झोपाळा खेळतात मस्त. हा गार्डन एरिया आहे, म्हणजे इथे घसरगुंडी आहे आपल्या मराठी भाषेत. तो झोपाळा आहे आणि ह्याला काय म्हणतात तो मराठी भाषेत?
तो पण झोपाळा.
<laughs> इंग्लिश आहे. आता आम्ही असं रेस्ट करतो आणि इथे मस्त सिटिंग एरिया आहे.
घेऊन ये मला पण. आम्ही ती बारकी सुपड टाकू नको मला ती सोन्याची.
अरे मला झुलवा कोणीतरी.
त्याच्यातच ना.
यांच्या बॅगेत असणार. कुठे आहे लाडू?
अमित दादा, झुलव रे.
लाडू
लगेच आहे माझ्या.
किती आहे?
चार आहे.
ताई ताई,
हा बस.
ते बाऊला दे.
एक बाळूला दे. झोपाळ्यामध्ये पोरांना.
काही लोक ठेवतात माहितीये ना जास्त.
एकदा पोरं अशी जरा हे असं फोटो काढू नको, पण तू दाखवू नको असं कर तू.
आहे, मी त्रास दिला तुला. <laughs> दाखवणार मी तुला असं.
गेला आणायला लाडू.
बाळू 7-8 भेटल्या.
मम्मी मम्मी, आई मला पाळण्यात ठेवून बाबूला
सोना आम्हाला घे.
झुलवत आहे.
झुलवत आहे
बाळा जो जो रे
आणि मला मस्त झोप येत आहे.
पापणीचा. हे बघ हे काय रे ते म्हणतात ते संजू,
कारण
मम्मी बघ तुझं जा.
जायफळ बघितलं? जायफळाचं झाड बघितलं?
अगं आई मारे ना ताई.
कॉपीराईट येतं कारण कुठ.
हळू ना.
अरे हळूच आहे ताई, थोडे असं वरड. ए ही हळू म्हणते, तुला माहिती आहे आम्ही आत्या नाही.
हे लहान पोरांसाठी आहे संजू.
असू दे. आम्ही शर्यत लावायचो कोणाच्या वर जायचं.
जीजू, आमच्या आत्याकडे ना नालासोपाऱ्याला पाळणा होता, ती आणि चिनू एवढ्या वर वर पर्यंत घ्यायचे, वर वर पर्यंत.
आता तो काय करतो म्हणजे हलवतोय.
आणि तो लोखंड नव्हता, ती चीप होती ना ताई, पातळ.
आम्ही म्हणजे आम्ही झाडाला कोणाला पाळणा
त्यावेळी लहान होता.
आ ठीक आहे, लहान होतो.
पकडतोय.
आता थोडा झाला.
आतलं कॉन्फिडन्स नाही जायला पाहिजे आई,
तो हलवत नाही मला.
पाय लाव ना, आबा मी करतो बघ आता.
साईज वाढली तरी,
ओ
तू इथे,
बरोबर ना?
तुमचा पप्पांना हलवून दाखव.
तू इथे.
तो काय करतोय माहितीये? गदगदवतोय.
ओ, जोर इथे हलतोय तो बघ, तो बघ हलतोय तो बघ. हे बाळू हलतोय वरून कोसळेन मी.
अरे नाही नाही कसं.
थांब. अरे पण तो कसला हलतोय बघ ना.
8 8 8 7.
थांबव ना रे मम्मी, थांबव.
जाऊ दे, ती नंतर कर.
आईचा घोत.
तुला गरमीत पण उन्हात काय बघ, गरमीत पण तुला
उतरू कशी मी?
उतर.
ऊन नाही लागत.
बाळूला पकड.
थांब दाखवतो.
आधी एक पाय टेकव.
अरे तो पूर्ण हे कर, पूर्ण उलटा कर.
थांब, उतर नाही.
<laughs> नाही जमणार बाळूला, मी जड आहे.
हा चल उतर.
गरमीत पण ऊन नाही लागत.
अरे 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 अरे,
ये ना.
अगं बाळाक पकड.
हा, अशीच जात.
हा उतर. चल. खांबाच्या पुढे गेलास की हात सोडा परत नाही घ्या.
उडवून टाकू तू.
हा.
लगेच चमचा मागेल ती, चमचा नाही खायला बघेल.
ठीक मोबाईल हँग होतो. घे आई, काय काय आहे. आता आम्ही नाश्ता करतोय. आई माझी पण प्लेट भर सोबत
चमचा दिला तर बघेल ना, चमचा दिला ना.
सोबत सोबत माझी पण घे.
होय.
हे आहे. पोहा पोहा पोहा.
आई पोह्यात शेंगदाणे नाही.
आई लावू मला.
तुला लिंबू लागला.
हे पोळी आहे.
आता आम्ही पोहे खायला बसलोय. कसे आहे मम्मा पोहे? चांगले आहेत ना? दिसतायत पण मस्तपैकी. तर मस्तपैकी पोहे खातो आणि मग बुर्जी आहे ना, बुर्जी खाऊ.
बुर्जी पाव.
बीळ पडलंय.
हा
आता ही लय तुटणार.
मी बरोबर उठली, कारण ती जाग येते ना, सवय झाली ना तेवढ्या वेळात उठायची. मी लास्टला 6:30 उठते. एवढ्या लोक नाही, साई लवकर उठते.
चांगले आहेत.
बाळू कासवाच्या पिल्ला टाकायला गेला.
मला ना शेंगदाणे आवडतात पोह्यात.
आई, बाळू कसा त्याच्या टायमातच उठला, फेऱ्या मारत होता सगळीकडे.
शेंगदाणे नाही ना, शेंगदाणे पाहिजे ना.
ती कसं बॉडी त्याच्या रुटीन झाली ना त्याच्या.
आता बाळू कुठे गेला?
चांगले ते.
पोहे खाल्ल्यानंतर आम्ही खातोय बुर्जी पाव.
छान आहे बुर्जी.
मस्त.
बुर्जी छान आहे.
छान आहे.
छान, एक नंबर.
लिंबू पिळताय बुर्जीत.
दारू उतरायला पाहिजे ना.
ग बाई, आणि गरम गरम आहे.
चढलीच कुठे उतरायला. तर मी खाऊन बघते कशी आहे.
छान आहे
पाव.
पाव ताजे आहे.
आली पोर.
दोन आहे, दोन खावा.
लिंबू पिळून चांगली लागेल. ट्राय करूया पप्पाची स्टाईल. पप्पांचं आमचं काहीतरी वेगळंच असतं.
युनिक.
युनिक काहीतरी वेगळं करायचं, ज्यांना नाही गेलं ते करायचं.
काय साईने बोलते नाही ना, कॉमन घेतलं ना, कॉमन.
लिंबू पिळून बघा.
पोट भरलंय आता माझं.
एकदम लुसलुशीत आहेत पाव.
ताजे बघ आता.
आहा, मस्त पाव आहे.
मस्त. आता मस्त की खायचं आणि परत पोहायचं.
पोळीचा.
Good morning. झाले कासव कुठे आहेत?
मस्त आहे ना मी?
सकाळ सकाळ.
छान आहे ना?
शुभ सकाळ. आम्ही पूलमध्ये आहे. ए ऐका, आता आम्ही पूलमध्ये आहोत. तर आता ती सुपारी घेतली आम्ही. ती सुपारी आम्ही पाण्यात टाकणार आहोत. सुपारी दाखवा.
ए सुपारीवाला, ए सुपारीवाला,
सुपारी दाखव, ए सुपारी दाखव.
सुपारी दाखव.
टाकली टाकली.
हा, आता ती कोण शोधताय ते बघायचं आहे आणि तो जिंकला तर 50 रुपये प्राईज.
नक्की टाकणार. आणि तिथे चेक कर.
चला शोधा शोधा.
आज वाईट वाली आहे. सुपारी दिसणार नाही आता.
अरे पण आपला व्हिडिओ कोण करणार?
दर्शन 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 शोधेल.
तो असं हे चिटिंग आहे, हे चिटिंग आहे.
वाईट सुपारी दिसणार नाही.
नाही नाही,
फसवणार ना दादा.
मी चेक केलं त्याच्याकडे मला लावली नाही.
ए ही चिटिंग आहे,
नाही ना,
सोडली मी.
ही चिटिंग आहे. पाण्यात जाऊन शोधायचं ना.
हा हा.
तुझा जा.
मोबाईल.
ए शूट तू करतो.
तुला भेटली काय सुपारी? शोधतो हे सुपारी शोधू तिथे फिरता. ये तकडे जा, तकडे. हा बघ, हयते नाही, तकडे तकडे जा, बाया जा, जा पुढे जा, जा पुढे जा. तेजो, त्याला सुरुवात कर शोधू. तेजो, त्याला सुरुवात कर शोधू. हा नाही दिसणार. पायान राख, पायान राख.
नवी सुपारी, नवी सुपारी.
2, 3, 4.
सुपारी गेली आता.
अरे तिथे वरणात दिसणार तिकडे.
नाही टाकलं ना त्यांनी, नाही टाकलं.
100 रुपये भेटले सोनू, 100 रुपये.
100 द्या आता.
नाही नाही, असं थोडी, सगळ्यांका एक एक वेळा आता.
तर अशा प्रकारे आम्ही मजा करून नंतर संध्याकाळी चेकआउट केलं आणि अलिबागच्या स्टॉपला आम्ही मालदारचीच बस पकडली. आमचा लास्ट बसचा टायमिंग होता 6 आणि आम्ही 6ची बस पकडली. जातेवेळी जी बस स्टॉपला बस थांबते त्याच्याच अपोजिटला क्रॉसिंगला बसचं काउंटर आहे, जिथे तुम्ही रिटर्नची तिकीट काढू शकता. आणि संध्याकाळी 6ची बस आणि तिकडे पुढे 1 तासाने 7:30ची फेरी असते. तर अशा प्रकारे आमचा अलिबागचा प्रवास संपला आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि माझ्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.